आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं STAR ONE NEWS vartmanमध्ये. आज आपण आलो आहे धाराशिव जिल्ह्यातील येडेश्वरी या सुप्रसिद्ध देवस्थानावरती. ह्या देवस्थानाचे पुजारी आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून ह्या देवीची ख्याती जाणून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार, मी गणेश बेदरे, येडेश्वरी देवस्थान ट्रस्टी या संस्थांचा व मी पुजारी. जे आपण प्रश्न केला की या देवीची ख्याती काय आहे, तर या देवीला तुळजाभवानीची धाकटी बहीण असं म्हटलं जातं. ज्यावेळेस राम वनवासाला निघाले होते सीतेच्या शोधेमध्ये, त्यावेळेस जसं की तुळजापूरची कथा आहे, आख्यायिका आहे की तू का मागे आलीस, पार्वतीनं एक सीतेचं रूप घेतलं आणि सांगितलं मी तुला ओळखलंय आई, तू का माझ्या पाठीमागे आलीस, तू काही असं तुळजाई झाली. तसंच पुढं दंडारण्यात फिरत असताना पुढे या भागामध्ये आले आणि पार्वतीनं विडीचं रूप घेतलं सीतेचं आणि तुला श्रीराम म्हणले की मी वेडे तुला ओळखलंय, तर ती येडेश्वरी झाली आणि तू इथं सगळ्यांचा उद्धार करशील, सगळ्याला लागणारे पाठीमागे ज्या अडचणी असतील तू या ग्रामीण भागातल्या सगळ्या ते लोकांना त्यांचं वेड पाठीमागचं घालशील, म्हणून येडेश्वरी असं हिचं नामकरण झालं.
म्हणजे या देवीचं नाव हे श्रीरामांनी पाडले.
हो, रामाच्या अवतार काळामधले हे देवीचं नाव आहे. हो.
या मंदिरामध्ये तुमच्याकडून काय काय सुधारणा करण्यात आली?
देवस्थान ट्रस्टच्या वतीने या ठिकाणी भाविकांसाठी एक चांगली दर्शन 2 मजली 200 रांग व्यवस्था आहे. राहण्यासाठी भक्त निवास आहे. पुन्हा संडास बाथरूम पाठीमागच्या बाजूला व्यवस्था केलेली आहे. येणाऱ्या भाविकांना चांगलं दर्शन होईल, त्यांच्या रात्रीच्या काळामध्ये त्यांना भरपूर प्रकाशासाठी लाईटची सुंदर व्यवस्था आहे. शुद्ध पाणी पिण्यासाठी ॲरो सिस्टीम आम्ही या ठिकाणी बसवलेली आहे. भरपूर पाण्याची व्यवस्था आहे. एक जलसाठवण तलावून त्या ठिकाणी देवस्थान ट्रस्टच्या स्वतःच्या खर्चातून या ठिकाणी इथपर्यंत आम्ही पाईपलाईन व्यवस्था केलेली आहे. दुसरी दर पौर्णिमेला अन्नदानाची सेवासुद्धा आम्ही या ठिकाणी देत आहोत आणि व्यवस्थित भाविकांना सर्व सुरक्षा मिळावी यासाठी काही स्वयंसेवक देखील आमच्या या ठिकाणी उपलब्ध असतात.
तिच्या यात्रेचं नियोजन कशा पद्धतीने असते व या देवीची यात्रा कधी असते?
या देवीची यात्रा साधारण एप्रिल महिन्यामध्ये ज्या दिवशी हनुमान जयंती असते त्या दिवशी ह्या देवीची मूळ यात्रा असते आणि त्या दिवशी देवीचं सर्व यात्रेचं नियोजन देवस्थान ट्रस्ट असेल, ग्रामपंचायत असेल, संबंधित देवीचे मानकरी असतील, असे सर्वजण मिळून आम्ही या ठिकाणी मॅनेजमेंट करतो आणि प्रशासनाच्या वतीने देखील सर्व विभागातील प्रशासन या ठिकाणी काम करत असते.
तर बाबा नमस्कार, तुमचं नाव काय?
नमस्कार, माझं नाव अरुण शामराव गुरव.
बरं, या नवरात्रीच्या 9 दिवसांचे या देवीच्या येथील महत्त्व काय?
ह्या नवरात्रात देवी दररोज वेगवेगळी पूजा बांधली जाते बकड्या लिंबाच्या पानानं.
9 दिवसाचे
वेगवेगळ्या पूजा असतात.
आणि 9 दिवसाचा उपवास देखील असतो. सर्व ग्रामस्थ या ठिकाणी
हां, दोन टाईम पूजा असते, पहाटे 5, 5:30ला आणि संध्याकाळी 8:30ला.
आणि माछ्या बिना
माशा बिन असतो.
बरं. भाविक भक्तांकडून जाणून घेणार आहेत या देवीची ख्याती कशी कशी आहे व त्यांना या देवीचं महत्त्व कसं. काय नाव आपलं?
हनुमंत नागनाथ वाघे.
कोणतं गाव?
उंबर पागेजत, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
बरं, ह्या देवीची ख्याती तुम्हाला कशी समजली? म्हणजे ह्या देवीचं अस्तित्व आहे, इथून आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात, हे तुम्हाला कसं समजलं आणि तुमचा विश्वास केव्हापासून बसला?
35 वर्ष झालं.
35 वर्ष झालं. बरं, काय काय कहाणी काय त्यामागची?
या कहाणी म्हणजे काहीच नव्हतं माझ्यापाशी. कर्ज पाण्यात होतो, कर्जमुक्त झालो आणि समजा सुराला लागलं, बांधकाम झालं व्यवस्थित आणि हिनं काहीच कमी केलं नाही. आणि पहिलं काहीच नव्हतं, मंदिर नव्हतं, काय नव्हतं, कुठली सोय नव्हती. आता सोयी भरपूर केलेली आहे.
म्हणजे देवीच्या ट्रस्टकडून तुम्हाला चांगली सोय मिळालेली आहे असं तुम्हाला म्हणायचं?
आणि देवीमुळंच तर चांगली सुविधा झालेली आहे.
बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.